महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे खटाव तालुका अध्यक्ष दिगंबर शिंगाडे यांनी महावितरण विभागाचे कार्यकारी अभियंता भीमराव मस्के यांच्या विरोधात आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर आज महावितरण विभागाच्या वडूज शहर शाखा एक या ग्रुपवर खडाजंगी झाली आहे. यामध्ये श्री मस्के आणि मनसेचे दिगंबर शिंगाडे यांच्यात चांगलीच जुंपली. तर यामध्ये पत्रकारावर सुद्धा श्री मस्के यांनी आक्षेप घेऊन शहरातील इतर विषय मांडावेत असा सल्ला सोशल मीडियावर दिल्यानं अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की महावितरण विभागाचे कार्यकारी अभियंता भीमराव मस्के यांनी देखभाल दुरुस्तीमध्ये मोठा घोटाळा केला असून त्याचबरोबर भाडेतत्वावर करार करून घेतलेल्या वाहनाचा करार संपला असतानाही अशा अनेक विषयांची चौकशी करून त्यांची बदली करावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष दिगंबर शिंगाडे यांनी निवेदनाद्वारे केली होती. दरम्यान याबाबतचे वृत्त आज प्रसारमाध्यमात प्रसिद्ध झाल्यानंतर मनसेचे तालुकाध्यक्ष दिगंबर शिंगाडे यांनी वृत्तपत्रात छापून आलेली बातमी महावितरण विभागाच्या वडूज शहर शाखा एक या ग्रुपवर फॉरवर्ड केल्यानंतर या ग्रुपवर चांगलीच खडाजंगी झाली. दरम्यान श्री मस्के यांनी मनसेचे तालुकाध्यक्ष दिगंबर शिंगाडे यांना आज प्रसिद्ध झालेल्या बातमीसंदर्भात वाद घालण्यास सुरुवात केली. तर दिगंबर शिंगाडे यांनी याबाबत आपण महावितरण विभागाचे वरिष्ठ अधिकारी असून सोशल मीडियावर करत असलेले आरोप हे चुकीचे असून पत्रकारांना सल्ले देत असून आपले अज्ञान उघड करत असल्याचं जाहीर केलं. आज सोशल मीडियावर सुरू असलेल्या या खडाजंगीची चर्चा दिवसभर वडूज शहरात सुरू होती. तर याबाबतचे काही स्क्रीनशॉट सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. याबाबत संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
मी दिगंबर शिंगाडे मनसे खटाव तालुका अध्यक्ष. मी माण खटाव तालुक्याचे कार्यकारी अभियंता भीमराव मस्के यांच्या अनादुंगी कारभाराची देखभाल दुरुस्तीची त्यांच्या कॅबिनच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याची त्यांनी वापरत असलेल्या ग भाडेतत्वावर घेतलेल्या गाडीची अशी बातमी पंधरा ऑगस्टला आंदोलन करणाऱ्याची बातमी प्रसिद्ध माध्यमात प्रसिद्ध झाली होती. ती बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर मी वडूज शहरचा महावितरणचा ग्रुप आहे त्या ग्रुपवर व्हायरल केली होती. व्हायरल केल्यानंतर त्यांनी अपेक्षार्थ त्यांनी बातमीला उत्तर द्यायला सुरुवात केली आणि इतर अधिकाऱ्यांच्यावर पत्रकारांच्यावर माझ्यावर शितोडे उडवण्याचं काम केलं. स्वतःचा कारभार न सुधारता त्यांनी दुसऱ्याचा कारभार दाखवायला सुरुवात केली. पण स्वतःचा जो कारभार आहे तो झाकून ठेवून पूर्ण केलेल्या कामाच्या चौकशा काय काय बिलं बोगस काढलेली आहेत मेंटेनन्समध्ये त्या कामाची चौकशी न करता ती दुसऱ्या अधिकाऱ्यांनी काय काय केलं पत्रकारांनी काय केलं त्याच्या बातम्या लावल्या का? ह्या बातम्या न न लावता बघता स्वतःचा कारभार झाकून ठेवायचं काम करत आहे. आणि ह्याबद्दल मी पंधरा ऑगस्टला आंदोलन घंटानाद आंदोलन करणार आहे तर करणारच आहे. ह्या मतावर आम्ही ठाम आहे.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.